महाराष्ट्र बोर्डाची मोठी घोषणा, दहावी बारावीच्या परीक्षांसाठी नवे नियम लागू. कॉपी पकडल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द होणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाने दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांसाठी कडक नियम लागू केले आहेत. परीक्षेदरम्यान गैरप्रकार आढळल्यास परीक्षा केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जाईल, अशी महत्त्वाची घोषणा शिक्षण मंडळाने केली आहे. कॉपिंग रोखण्यासाठी कडक पावले, परीक्षा केंद्रावर कडेकोट लक्ष. मागील काही वर्षांपासून महाराष्ट्रात बोर्डाच्या परीक्षांदरम्यान कॉपीचे अनेक प्रकार समोर आले आहेत. त्यामुळे परीक्षा प्रक्रियेला अधिक पारदर्शक बनवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये शिस्त ठेवण्यासाठी नवे नियम लागू करण्यात आले आहेत. परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करण्याचा कठोर निर्णय. परीक्षेदरम्यान कॉपी किंवा अन्य गैरप्रकार आढळल्यास संबंधित परीक्षा केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जाईल. परीक्षेच्या सुरक्षिततेसाठी राज्यभरातील परीक्षा केंद्रावर अधिक कडक उपाययोजना लागू केल्या जातील. केंद्र संचालक आणि पर्यवेक्षकांच्या बदल्यांसाठी नवे धोरण. शिक्षण महामंडळाने याआधी सर्व केंद्र संचालक आणि पर्यवेक्षकांची संपूर्ण अदलाबदल करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र शिक्षक संघटनांच्या विरोधानंतर हा निर्णय सुधारित करण्यात आला आहे. आता फक्त दोन हजार अठरा, दोन हजार एकोणवीस, दोन हजार वीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या परीक्षेदरम्यान गैरप्रकार आढळलेल्या केंद्रावरच पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक बदलण्यात येणार आहेत. दोन हजार पंचवीस दहावी बारावीच्या परीक्षा वेळापत्रक जाहीर. इयत्ता बारावीच्या परीक्षा प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा सुरू आहे. लेखी परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. दहावीसाठी प्रात्यक्षिक परीक्षा तीन ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, लेखी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस. राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या विभागीय मंडळाअंतर्गत सर्व परीक्षा केंद्रांसाठी नवे नियम लागू होणार आहेत. परीक्षेच्या दिवशी निश्चित वेळेआधी केंद्रावर पोहोचा. कोणत्याही प्रकारची गैरप्रकारात सहभागी होऊ नका. परीक्षेसाठी आवश्यक तेवढे साहित्य सोबत ठेवा. मोबाईल फोन, स्मार्टवॉच किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरण केंद्रावर नेण्यास सक्त मनाई आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने स्पष्ट केले आहे की परीक्षा प्रक्रियेत कोणतीही अनियमितता आढळल्यास संबंधित केंद्रावर कठोर कारवाई केली जाईल. मागील काही परीक्षांमध्ये काही केंद्रावर मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे आढळून आले होते. त्यामुळे शिक्षण मंडळाने काही विशिष्ट केंद्रावर पर्यवेक्षक बदलण्याचा निर्णय घेतला आहे. शिक्षण मंडळाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे पारदर्शक आणि कॉपीमुक्त परीक्षा प्रक्रिया सुनिश्चित करणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाने दोन हजार पंचवीसच्या परीक्षांसाठी कडक नियम लागू केले आहेत. कॉपी किंवा गैरप्रकार करणाऱ्या परीक्षा केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द केली जाईल. यामुळे परीक्षांची विश्वासार्हता वाढेल आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाला चालना मिळेल. विद्यार्थ्यांनी या नव्या नियमांची माहिती घेत शिस्तबद्ध पद्धतीने परीक्षेची तयारी करावी आणि योग्य पद्धतीने परीक्षा द्यावी. शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर पूर्ण माहिती उपलब्ध आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.